वेदिकाची मम्मी पण नाकान पेन घालून डम करत. वेदिका आवरी हसत, डम दाबाला मजा येते तिला.
याची स्टोरी सांगतो मी.
हा, सांगता माशी सांग.
म्हणजे अशी नाही, अशी नाही, तू असा नाही, असा घे ना, असा घे ना, अशी घे ना स्टोरी.
अशी अशी. हा.
म्हणजे अशी ना भाऊची.
गाईस, तर चला आता आपल्याला पोलीस भेटलेला आपला भाई police. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. गाईस, चला आता चाललो जरा शूटला. शूटला जायच्या अगोदर जाम भूक लागलेली, तर कोथमीरच्या वड्या घेतल्या आणि त्या पण तुम्हाला थोड्या वेळानं दाखवीन. पण ब्लॉग चालू नव्हता केला. ब्लॉग चालू करायच्या अगोदरच छोटी छोटी पोरं भेटली आणि डायरेक्ट बोलायला, दादा तुझं फॅन, बिग फॅन बोलतोय. जेव्हा ब्लॉग चालू केला तेव्हा डायरेक्ट लाजायला लागल्या. आणि चला हे बघा इथे कोथमीर वड्या घेतलेल्या जतमीनी आणि जाऊ आता आपण आपल्या शूटवरती. लोकेशनला बघूया लोकेशन कुठे आहे एक्झॅक्ट. त्याला फोन करतो आणि भेटू आता सर्वांना तिथे जाऊन. तर माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. फॅन आहेस ना तू माझी? कुठे चालली आता? घरी चालली? व्हिडिओ बघते का आता? लाजू नको ना. मागाशी रुपांची बघते, मागाशी तर पोपटासारखी बोललो होतीस. हा, तू का आवरीला असतस? ये ना आता इकडे ये. कुठं आला घर? कुठं तुमचा? कुठं? इथे? हा हा ग जामा टाटा. मस्त एकीकडे गाडी चालवता, एकीकडे मस्त नाश्ता बी करता. बघा कोथमीरच्या वड्या दाखव दे बाबा, बाबा लय भारी. या अशा गोष्टी भेटायला <laughs> लय कमी ठिकाणी भेटतात म्हणजे अशा गोष्टी, आणि एवढ्या भारी लागतात ना काय सांगू तुम्हाला, जामच भारी, जाम भारी भेटतात. गंधारीला कॉलेजच्या समोरच दुकान, राज भारी लागतात. 2 प्लेट घेतल्या ना मी. आता जसं माहीत असतं तर मग ते वेदिकाच्या मम्मीला पण घेतल्या असत्या. मला वाटलं गेली मला टाकून त्यावी सगळी, ते तर माझ्या मागे आहेत. बघू चला आता लोकेशन चालू करता, कारण की मला पोचायचा लोकेशनला, कारण की वेळ भरपूर झाला. कारण की काल जासीला गेलतो आणि तिकडं भरपूर वेळ झाला, त्याच्यामुळे थोडा लेट उठलो, पण चाललोय शूटला. शूट करेन आणि मगच येईन. गाईस, तर चला आता आपल्याला पोलीस भेटलेला आपला भाई पोलीस. <laughs> हा घेतली कुठ?
घेतली मग
आता भाई तुझा बॉम्बी घालवली आम्ही.
हा योच दिसत ना मग त्याने आई आणले मार्केट.
तुम्ही दिसतच नाही आम्हाला इंस्टाला कुठे ह्योच दिसत होता. मग
त्यांनी आता गाणी काढलं ना, गाणी गाणी घेतलं करीत.
<laughs> मी गाणी गाणी सगळं
तुला भेटून आले तिथून नको केले. तू कवा असेल ना आता तेव्हा याला घेऊन ये.
बनवू ना आपण व्हिडिओ बनवू आता, ड्युटी असल्यावर नाही ना बनवू.
कामा मला लाव ना, कामा मला लाव तू काम.
पाणी चोराला का?
फोन करून आले का तू? तू कसं
नाही नाही, आम्ही आले शूटिंगला आल्या.
मग बाकी?
बाकी एकदम ओके मध्ये, नुसतं गाण्यांवर जोर घेतले, टपा टप नुसतं गाणी.
टपाटप टपाटप गाणी.
हा.
तर मित्रांनो, भाऊच्या गाण्यांना असाच सपोर्ट करीत राहा.
हा.
ओके, मी तर करतोच, तुम्ही पण करा.
करतो.
<laughs> मी आता ड्युटीला आहे, मी आता निघतो.
<laughs> निघतो.
Bye bye. काचा.
जय हिंद, जय महाराष्ट्र. चाला, नाश्ता करा चाललेत ना?
जय श्रीराम. हा.
नाश्ता करा चाललेत ना?
नाही, नाश्ता बिस्ता झाला, जेवण बिवण आहे.
चांगला पोट भरले दिसत ना इकडे सीन.
बघ ना कशी.
एकदम भारी भारी.
अरे ना.
अरे वाटतं पोलीस जा का तू या. अरे नशीब जिमला ना तुझा कपडा पाटला आता तुझा.
बस झाला आता.
बस झाला. चल मग जाऊ का? गाईज बघा, याला ड्युटीवर इथंच आहे ना जो पिशा डॅमला. जर याला भेटायचं असेल तर नक्की याला त्रास द्या, पण ही गाडी सोडित नाही ग.
नाही येतात, बरीच लोक येतात.
कारण बरीच लोक येऊ दे.
आपण मला अजिबात त्रास नाही वाटत. तुझ्यासारखा स्वभाव आहे आपला, फॅन्स साठी आपण असतो बस अवेलेबल.
गाईज गाईज, मागचे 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 वर्ष यो होता की नव्हता कामाला तर काही माहिती नाही. आम्ही वरती शूट केली ती माहिती आहे का?
कुठं?
तेव्हा तू व्हिडिओ बी नव्हता बनवीस.
नाही नाही, मी नंतर आलो.
तिकडं वरती बघ ना, रूम बी म्हणत माहित आहे ना?
नाही, इथं आतमध्ये नसेल करून दिली शूटिंग.
अरे आतमध्ये केली आम्ही वरती.
त्या तिकडं तू याला गेला असेल, त्या त्या साईडला त्या बाग डॅम आहे आतमध्ये.
नाही, इथून उतारल्यावर लगे या ना डॅम आहे मा बाई. बस काय तुला दाखवीन, लिंक पाठवता बघ.
यस, पाठव.
कसा काम केले आम्ही.
मग अरे मला गाणी जाम येतात, पण मला टाइम नसतो ना रे.
चिंबोरीचा गाणी केलता मावरवाली. ड्युटी महत्वाची आहे का?
ड्युटी ड्युटी पहिले आपल्याला ड्युटी.
हा ड्युटी
तुम्हाला गाणी येतो पण आपल्याला नाही जमत, ऍडजस्ट नाही होत. आता भाऊनी नुसता गाण्यांच्या जोर उठवले, भाऊच्या गाण्याला एकदम सपोर्ट करीत राहू का, टेन्शन घेऊ नका.
वाल वाल. आता ते दिवशी पण एकवीरायचा करून आलो. आज एकवीरायचा आहे. अजून आज नावानं रिव्हील करीत मी अजून कोणचं, अजून दोन जणांचा फोन आल्या नक्की त्यांच्या कोणचा तरी एक तर फिक्स आहे. त्याच्यानंतर उमेश कोहलीनं मी डायरेक्ट सांगून टाकता मी. पण अजून त्यांनी फोन केले फक्त कसं मी गाणी जेव्हा येईल तेव्हा जाऊ.
येईल, जा जा.
मग जाऊ आता.
चल, असं
तुला वाटलं असेल बरा भेटले बरेच दिवसांचे जापत रशील, मना बिन शूटला जायचं आहे.
नाही नाही, तुला सुटला जायचे म्हणून मी थांबित नाही, नाही तर सगळं आपला इथं सेटअप केलेलं आहे.
हा भांडी पोरलीस ती का?
आजची भांडी रेडी आहे, इतक्यात सामान घेऊन आले सगळं आहे.
हा कपडे बिपडे जगला का?
जेवायला बिवाला बनवून नाही तर जेवून जेवून जाणार.
मटण आणले का? मटण आणले, मटण आणले का?
जेवायला येशील का?
नाही, तिकडे चिकन तर आणलं असेल ना त्यांनी.
मटन बिटन सगळं आणलं.
कोथमीर वाडी खाते का?
नाही.
नाही,
नको, नाही का तुझ्या कोथिंबीर वडीवर माझा डोला. चल, भाऊच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
<laughs> नक्की करा.
अरे तिच्या आईला हे कधीपासून होतं जवळपास म्हणजे ना यांची मी आता ना याची स्टोरी सांगतो मी.
हा सांगता माशी सांग.
म्हणजे अशी नाही, अशी नाही, तू असा नाही, असा घे ना, असा घे ना, अशी घे ना.
अशी अशी हा
स्टोरी म्हणजे अशी ना भाऊची का याच्या मी व्हिडिओ कधी बघायचो माहितीये का? ज्या टायमाला युट्यूब नॉर्मली रे ते 3GP मध्ये नाही का व्हिडिओ बघायचो, तेव्हा याच्या व्हिडिओ बघायचो. काय त्या डबरी बिबरी वाजवायचा ना, तीच माझे लक्षात येईन फक्त. हे केस त्याचं डायरेक्ट ते गुलाबी गुलाबी कलर केलेला डबरी वाजवाचा.
कलर. हा म्हणजे 2014 15.
हा, मला म्हणजे 14ला म्हणजे मी ज्या टायमाला कामाला लागलो ना त्या टायमाची गोष्ट ही. पण हाय मस्त एकदम. तिथून नंतर विचार केला का बोलो आपण पण काहीतरी करायला पाहिजे.
करावा करावा.
तर त्या बायकोच्या पायी दिला करून, चला बोलू.
<laughs> पण जेव्हा आपले फॅन फॉलोअर्स भेटतात आपल्याला, बरोबर, तेव्हा एक काहीतरी वेगळी फिलिंग असते नाही कधी?
आयला तर पबजी ये एक नंबर वाटतंय मला तर त्याच वाटतंय.
हा, म्हणजे आपले जवळ फोटो वगैरे करतात असं वाटतं ना काहीतरी आपला पण म्हणून, नाही का?
आणि फक्त आता तुझ्या माध्यमातून सांगतो, कारण तो ब्लॉग तुझं जास्त लोक बघते. तर काय माहितीये का, तुम्ही कॉल करता मला याला नाही जमत, म्हणजे मी पहिल्यांदा प्राधान्य देतो ड्युटीला, कारण मेन म्हणजे ड्युटी आहे.
हा.
त्याच्यामुळे मला दुसरं कुठं ज्याला जमतंय ना, जिथं जमतो तिथं मी अवश्य येतो, जिथं जमत नाही तिथं तुम्ही पण जरा नाराज नका होत जाऊ.
हो ना.
रागावता तुम्ही लगेच, तोंड पण बघत नाही माझा, असा नका करू. <laughs> हे आमचे भाई चाललं
भाई मी काय एकदा टोन तुझा रोज दिसतोय सगळ्यांना, बरोबर का नाही?
रोज रेग्युलर व्हिडिओ आहे,
व्हिडिओ टाकली का टोन दिसतोय. बघ भाई, आवर पोलीस आले ना म्हणा पकडायला.
ब्लॉग बनवतो.
ब्लॉग बनवून टाकून देणार.
आला बा, आम्हाला फेमस कर.
उद्या येतील सगळी तुम्हाला इथे भेटायला.
या बाईना व्हिडिओ मध्ये घ्यायला बघतो मी, पण यांना रोल कुठला पाहिजे म्हणते की हिरोचा रोल पाहिजे. आता हिरोचा रोल कसा देऊन जमत?
आता काय झालं माहितीये का, ब्लॉग मध्ये आलं ना की पोरामध्ये अरे तो मित्र आहे का, याला याला म्हणजे त्याला
हा मित्र आहे का? आता तिथं फोन येत राहतील.
हे मग अजून एक ना मित्र आला तुझा, तो राहुल.
कोण? राहुल तिकडे,
कुठं?
शेट आहे बाबा,
राहुल शेट आहे ना.
शेट आहे काय? राहुल शेट आहे भाई, लगे राहो, व्हिडिओ ब्लॉग बघेल आपला नक्की.
राहुल शेट आहे ना, व्हिडिओ बघल तो.
शेट आहे.
ए टाकू नको, नाही तर परत बोला मला शेट बोलला.
ए! <laughs>
बोलला असं नको. तुला चांगला जेवढा टाकायचा तेवढा टाकायचा, बाकी नाही टाकायचा. एवढा चांगला चांगला दिलाय कमेंट तुला मी, येडा काय,
हो,
बाकीचं एडिट करून टाक.
बाकीचं एडिट करून टाक.
चालेल चालेल, चला.
चल.
असू नको. हा, सगळे असू नको.
चला वरती घ्या.
हा
कोणचे बाबा आहेत? करवले. नीट झाला का पण?
थांब देत असं.
आशीर्वाद.
थांब थांब एक मिनिट. तो हात कुठला करतोस?
चिकून.
हा नाही ना, तो असाच हात ठेव, बरोबर आहे. राहू दे.
असा
हा चल घे.
घेऊ
एक काम करतो ना, ये जाताना थांबवता नाही, ये जाताना आशीर्वाद देतात.
हा चल घे. हा मग तेच आता नाही ते. चला घे, चालू ठेव.
चालू.
हा
बाबा, ओ बाबा, नंतर हसतंय याला.
असं करा माझा.
गाईस, तर चला, मागच्या वर्षी आपला इथे एक शूट झाला होता, तुम्ही बघितला असेल. आणि पुन्हा एकदा याच लोकेशनला आलोय आम्ही शूटला. आणि तुम्हाला आता इथे शूटसाठी आमचे DOP man, cameraman Umesh Kohli स्वतः छत्री ना आम्ही उन्हान का आता.
हा आता तुम्ही उन्हात.
वा क्या बात.
आता चेंजिंग करून ये पटकन.
हा
शॉट चालू.
डायरेक्ट. कितने बजे हम लोग का उड़ाएगा?
4:30.
पक्का?
लेकिन एक साथ ही जाना है सबको.
क्यों, का पार्टी विल्टी है क्या भाई?
हाँ, 6 बजे पॅकअप है शूट का.
चलेगा ब्रो, ब्रो पार्टी देने वाला है. आणि गाईस, तुम्हाला आता मी दाखवतो दुर्गा देवी, दुर्गा माता, आपली दुर्गा माता लवकरच 9 दिवस यावर्षी गाजवायचं आहेत आणि गरबा फुल कडक नाचणार आहोत यावर्षी. नका.
यावर्षी हिट परत अजून एक.
हो.
अजून एक गाणं तुम्हाला हिट देऊ.
100%.
हा.
आणि सॅमी कालनचा एक जो गाणं शूट झाला आहे नाशिकला, तो गुपित आहे. त्याचा नाही ब्लॉग बनवला नाही काय, फक्त आणि फक्त स्टोरी टाकली होती, गुपित ठेवलाय. धमाके फोडणार.
वरती करा.
तुम्ही काय तिकडून मारा फुसक्या गोल्या, आम्ही इकडून मारणार
ठुसक्या गोल्या.
ठुसक्या गोल्या. <laughs> गाईज गाईज, राहू द्या. आता मी म्हणजे तुम्हाला सावध करतो, एकाने कोणीतरी फेक अकाउंट बनवले आणि घाणघाण कमेंट करतोय. सोडून दिला मी तो विषय. पर्सनल मेसेज करतो याला त्याला, सॅमी कालननी हे, सॅमी कालन ते. भाई, प्रूफ दाखवा, प्रूफ घेऊन या न मग तुम्ही मला बोला. आणि मला ना हे फेक कमेंट करणाऱ्यांवर लक्ष नाही देत मी. छोड दिया. जलने वाले तुम जलो और हम जलाएंगे. तर चला, आता कपडे चेंज करून घेतो. गाडी पण जाम तापली असेल. आणि मी आहे ना इंस्टाग्रामला लवकरच ती ID mention करणारच आहो. पाच सहा शिवा पण टाकताव, म्हणजे टेन्शन नाही. चला, तिकडं नाश्त्याची वेळ झालेली आहे, तर नाश्ता करून येताव. आणि आपले स्टुडिओचे मालिक सुद्धा आलेले आहेत, DJ Rajan. आणि पहिल्यांदाच आपली भेट झाली ना भाऊ?
नक्कीच.
नक्कीच पहिल्यांदाच भेट झाली.
पहिल्यांदा. <laughs>
तर जायचं का तिकडे पाण्या पावाला? ते बघ, तुमचा आता ब्लॉग जायला येतो, तर तुम्ही चाललो कुठं आता? कपडे चेंज करायला गेलो.
हो ना.
नाही का, कपडे पहिला चेंज केलं पाहिजे.
झालंच पाहिजे.
मग काय, आपला गाणी कसा सॅड सॉन्ग?
आपला सॅमी कालनच्या चॅनलवर एक लव्ह सॉन्ग येत आहे, एकदम झकास, एकदम सॅड फील गाणी. लवकरच सॅमी कालन चॅनलवर येत आहे ऑफिशियल.
ऑफिशियल या युट्यूब चॅनलवरती. पण गाणी कसा?
एक नंबर गाणं आहे.
किती वर्ष झाली?
आणि त्या गाण्याला झाली 3 वर्ष झाली गाण्याला त्या, तरी सॅमीचा काय अजून.
3 वर्षे. <laughs> उम्याचा ठाव ठिकाण नाही त्याचा, आपण काय करशील? चला तिकडे शिन उमेश कोहली आवाज देतोय ना, माझा आवाज काढील बाहेर. गाईस, यो आवरा खात ना, आवरा खात, पण त्या जोरीचा होतो तर लय बेकार. यो भाई, हे तुम्ही बकऱ्याचा सांगलीला ना, त्यांनी कोंबडीचा आणले.
निशान निशान पण आणलाय का?
मटन नाही, कोंबडीचा.
माणूस अच्छा.
हे, काय राहून दे, ते चिकन खाऊन खाऊन वैताग आला.
राहू दे त्यात.
तुम्हाला बी येत असेल ना रे वैताग? का माझं चटणी लावून?
हे चल, नाश्ता कर, येतो पटकन, चल.
हा चल करता चल. गाईस आता नाश्ता करता वडापाव नव्हतो खाणार, पण आता उम्याचा सांगतो तर खायलाच लागेल. शेवटी माझा गुरु आहे ना, सुरुवातच त्याच्यापासून झाली आपली, तर काय करणार. सुरुवात त्याने नसती करून दिली तर मी वाटतं अजून पेंगलंच गाणी करीत असतो वाटतं.
कुर्ता मस्त आहे.
भारी आहे का? नेते मग जाताना.
हो, 100% आपल्या दोघांचं सेम आहे ना यो? माझं पण सेम आहे.
हा हो हो चला खावा खावा. ये ये इथं फ्लेवर बिवर टाकले नाही हुक्याचं. ए वास सुटला. हा करा ब्लॉग बनवतो का? ये मग ये इकडे वडापाव खायला बसला ये. गौऱ्या किती घंटे झाला? ए ए ए इकडे ना ये ये ये. लय खेचत नाही का? असं टाइम हवा भेटला मजा आणि खेचणार नाही का सर? मग मजा येते. कसा पालाला सणाना पिरिरिरी शा पाहिजे. गाईच आमचा शूट चालू आहे ना, आता इथं पाण्याने घेतले काळोख ना, भाईनी धुमी मस्त आता धुमी करायला घेतले. होम जलत गाईच यो होम खरं. पाणी आता कसा येईल माहित आहे ना तुला? हा गाईच जबरदस्त मस्त एकदम केले. बघा इथं आपली दुर्गा माता आहे, मस्त का ना? आणि डेकोरेशन वगैरे मस्त केले. भाई आमचा लय मेहनत करत. गाईज जाऊन याच्या मेघराज या युट्यूब चॅनल वरती सबस्क्राईब करा.
मी MS music.
हा MS music ह्या युट्यूब चॅनल वरती जाऊन मी याला सबस्क्राईब करा.
MS music.
का भाईची मेहनत बघली जा, रास खतरनाक मेहनत आहे, पण भाईला यश नाही भेटत यश.
पण मी गाण्यामध्ये दिसणार नाही ना.
गाईज शूट चालू असता असताना पावसाने इतकं सांगू तुम्हाला धमाकूल घातला. वेदिकाची मम्मी बा हसत हसत इकडं पालाले इकडं. <laughs> ए, अरे काय हे असं शूट असतं का? हा ए वेदिका अशी पल इकडं आता बघितलं, खतरनाक पाऊस आले. आणि यो पावसाचा टायमिंग आहे 4चा, कंप्लीट 4 वाजताच येतो यो. आता पण 4 वाजता झालं ना जाम सर?
हा, हो हो, वाटलं एकदम चांगलं फिनिश.
चांगला झाला ना? आणि आमचं शूट चालू झालं तेव्हा आम्ही बोलतच होतो लिपसिंग घ्या लिपसिंग घ्या, घेतली पण पाऊस आला. पण गाईज आमचा शूट झाले, टेन्शन घ्याव नका.
मेघराजच्या गाण्याने मेघराज आला.
हो मेघराज आला वरून, यो मेघराज. अरे सगळा पेटल. गाईस पाऊस पडतो म्हणून सगळं आम्ही इकडे फार्म हाऊस रूम मध्ये बसल्या. त्या वेदिकाची मम्मी पण नाकान पेन घालून डम करत. वेदिका आवरी हसत, डम दाबाला मजा येते तिला. काय जाम सर इकडे बघ, नाक बा अक्का भर, या पेन बा अक्का भरले डम्यान.
वेदिका क अरे क या ग पाचशे क दप्तर दाब दाब असू दे, मम्मीच आहे ना, मम्मीच आहे ना, राहू दे जे. अरे मम्मीनी पण लहानपणी तुझा शेंबूर असा ना नाकाला चुका मारून करला असं विसर ना. आंघोळ करताना नाही मरला आई, अशी कशी मम्मी का बिना शंभराला. जर आता आपण थोडीशी प्रोड्युसरची आपली मजा. ए प्रोड्युसर, प्रोड्युसर ना.
प्रोड्युसरला मुताली.
<laughs> ए येवलेचे अण्णा, ए लक्ष बी देत नाही रे आमच्यावर. हा हे बघा ही गाईस नवरा बायको पुरुष वर्षी यांचा लगीन. ठाटा माटान जाऊ आपण सगळी जण यांचे सारखं कपडे घालून जाऊ. <laughs> रंगीत संगीत आहे. हे बघा इकडे जागा नाही बोलतो मला बघा. <laughs>
आमची गाडी चालली अलिबागला, गोंधळवाडा.
हा हे बघा, ए गाडी चाले सोला डाब्यांची, सोला डाब्यांची.
गोंधळवाडा गाडी चालली. गाडी चालली सचिन दादाची गो सचिन दादाची.
ए तो क करत यो, ए गाणी नको लावून मी आता.
कंपनी आहे.
हा क करतो तो
त्याची गाडी चालली गोंधळ पडायला.
नाही मागाशी तो क विषय काय होता तुमचा?
सांग लगीनीचा पैसे होता.
<laughs> ए
हे बघ, मी आधी सांगतो.
ए, ए तो बघ काय बोलला बाई, हा काय प्रकार?
उमेशनी नवीन कंपनी खोलली, अमूल दूध.
हा प्रोड्युसर चा एवली चाय, एवली चाय प्रोड्युसर.
प्रोड्युसरला हागायले.
काय पण टाकशील
दोन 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 अंतर बाकी आहेत.
ए मी काय म्हणता, मी काय म्हणता, ऐक ना, दोन अंतरा बाकी आहेत अजून.
काय?
चहा मागू ना बाई, चहा पाहिजेच.
दूध पाहिजे, दूध, प्युअर अमूल दूध.
या याच्याकडे
दोन दोन अंतर बाकी आहेत, दोन.
मी काय म्हणता बघ ना, चहा मागो ना, चहा मागो, चहा मागो, चल पहिले.
भेटेल. सब्र का फल मीठा होता है, दूध.
बरोबर आहे ना गौरव? पोरांना चहा पाहिजे का नाही?
तोंड बघ प्रोड्युसरचा, दोन अंतर
पाच चहा पाहिजे
अरे जेवलो नाही काय नाही, त्याचा काय?
बाकी आहेत.
का फला का
काहीच पाऊस पडतोय, फक्त दोनच अंतर बाकी आहेत. याचा तोंड बघा प्रोड्युसरचा.
माफाली. चला गाईस, वेदिकाला आता अंबानीचा फोन आले, ते एकदा पाऊस पडत, पाऊस पडत होता म्हणून आम्ही काय केला माहिती आहे का, इथंशी ना शूट केला.
मंदिर जाऊया, मंदिरात जाऊया का? निशांत, तिथून अशी लाईट आली. दोन साईड
इथं शूट करता करता उमेश भाईच्या आयडिया बोलला तर विषय एकदम हार्ड.
लाईट त्याच्यावर या साईडला आहे.
जागच बाकर बिकर साईडला केलं.
नाही नाही, मागाशी
श्याम सरांनी बाबा रोल भेटला ना म्हणून फलांवर जोर घेतले. ही नुसता
पेरू खायला लागले आता.
ऍक्शन.
पेरू. मी सांगत होतो इथं बाजूला सायकल आहे ती तरी चालव, पण श्याम सर बोलता नको, मी मोठा झालो बोलता आता, कारण की सायकल छोटी ना बोलतो मी मोठा, माझे बोलतो डोपं घसतील बोलतो त्या हँडलला.
नाही नाही नाही, परत परत घे, परत घे, भिजला का? भिजला का? केलो केलो ना केलो.
पेरू.
पेरू पेरू खाओ और हिरो हो जाओ. बाबा माझी लालपरी बघली तर ती झारा खाली, तिला वाटलं असेल का पाणीच नाही पारणार, पण ती चांगली पाण्यात भिजली. इकडे गौरव भाई आवरा खुश आहे का बोलत माझा लगीन 2 वर्षां. सॅमी तू ये बोलत
लगीन
ते येईल लगेच गाणं 2 तासात संपला. जीवा जीवाला नाही तर खलास.
हो भाई, जीवात जीवाला गौरव नाही तिथं मजा नाही.
मजा नाही.
मग तेच ना.
Okay
Okay sir, sir Umesh sir, Umesh sir checkout.
ठीक आहे, ठीक आहे.
ये संभई तुम्ही का फटांगरे बिटांगरे टाकले अंग? बाई खरा सांग, तुझ्या चेहऱ्यावर लय खुशी दिसतं म्हणा. तुला लीडचा रोल भेटला संभई लावाचा म्हणून का? हा नवरात्रीना बिना चप्पलच्या फिर 9 दिवस असतं का नशीब. देवी मा चांगला आशीर्वाद देस. आली मागचा डान्स करत पुढच्या वर्षी हिला लीडला उतरो. हो गौरवचा मार्केट खाऊ दे दिला
खलास.
पोटा पाय. वेदिका इकडं असतं तर असतं ना, त्यांच्या आई बघला तर सारी नाकावर ना तोंडावर ठेवून असत ही बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला.
इथं काय इथे इथं काय इथं काय आणि
हा तुम्ही का इकडं पेरू खाला एकट्याने, अर्धा कापला दवा सांगत का मारते का चावा?
हे मारतो का चावा?
नको खा खा मूत खरा म्हणा.
उम्याचा चावा आहे.
हे घे आता, घे पटकन.
एक पोरगा घे.
हे ये उशी
ये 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 योबा, हे नाग्याच्या धाब्यावर जायचं आपल्याला. तिथं पोचे वागलंच ना तुम्ही बाबा, तोंडाला पाणी येईल. का गावठी कोंबडा खाल्लास तुम्ही तर तू सांगशील मी उरणला रतच नाही, मी इकडेच येताव.
उशी जा. आयुष्य आयुष्य ये ये.
पण आपण धाब्याची वार्ता करताव, पण आमचा प्रोड्युसर तर जसा मी बोलता पोचे कोंबडा तसा टोन आवसा होता बाबा. नाही जे तुझे पोटा पाय देत. चहा ठेवजा कोरा. शूट चालू झाल्यापासून सांगता बाई चहा ठेव चहा ठेव, यांनी काही चहा ठेवला नाही.
या या दोघं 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 या, दोघं या.
हा चहा ठेवला तर नाही, सांगू होतो दुधाचा नको ठेवू, काला तर ठेव, काला बी नाही ठेवला.
या, आयुष्य.
बाजूला इथे खारी आहे, कपच भरून आणायचं होतं याला, त्या बी नाही आणला यांनी. काय बोलशील याला आता?
ए, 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 थांबा, थांबा, कोरस बाकी आहे.
ए थांबा, एक कोरस बाकी आहे.